नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका रो हाऊस घराच्या स्वरूपात आणि या घराची प्लॉट साईज येते 1000 स्क्वेअर फूट. या घराचं बांधकाम आहे जवळपास 1500 स्क्वेअर फूट. 4 BHK घर आहे. खाली 3 रूम आणि वरती 3 रूम. या घराची दिशा पूर्वमुखी आहे आणि या घराचं लोकेशन तपोवन परिसर अमरावती. बघू शकता या घराचं बाहेरचं एलिव्हेशन अशा प्रकारे देण्यात येत आहे. या घराचं बांधकाम संपूर्ण कंप्लीट व्हायला जवळपास 1 ते 1.5 महिना लागेल. यामध्ये घरामध्ये तुम्हाला संपूर्ण घरामध्ये तुम्हाला POP मिळेल. बघू शकता खालील टाईल्स अशा प्रकारे बसवण्यात आलेली आहे. यामध्ये आता बिर्ला पुट्टीचं काम सुरू होईल. वरतं POPचं काम बघू शकता सुरू आहे. संपूर्ण रूममध्ये आपल्याला या घराच्या POP मिळेल. हॉलमध्ये व्हेंटिलेशनसाठी 2 खिडक्या दिल्या आहे, बघू शकता. एक बोळ आहे 4 फुटाची जवळपास आणि ज्या खिडक्या आहे या खिडक्यामध्ये चारही साईडला ग्रेनाइट बसवलेले आहे. जे टाईल्स आहे ते A1 क्वालिटीची टाईल्स आहे. किचनमध्ये आले असता किचन ट्रॉल्याचं आणि POPचं काम आपल्याला सुरू दिसत आहे. किचनमध्ये एक किचनच्या वट्यावरती सज्ज आहे. अशा प्रकारे या घराचं बांधकाम आपल्याला सुरू असताना या व्हिडिओमध्ये दिसत आहे. आणि किचनला लागून शेवटी एक बेडरूम येते. बेडरूममध्ये अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. बघू शकता टॉयलेट बाथरूममध्ये टाईल्स बसवलेली आहे आणि खाली वेस्टर्न पद्धतीची सीट बसवणार आहे. आणि जे बोळ आहे 3 फुटाची दिलेली, याच्यातून शेवटी गेल्यास आपल्याला एक भारतीय पद्धतीचं टॉयलेट बाथरूम मिळेल. बघू शकता या ठिकाणी बांधकाम सुरूच आहे आणि पूर्वमुखी घर आहे. समोर या घराच्या गार्डन पाहायला मिळेल आपल्याला. खूप मोठी अशी जागा आहे. या ठिकाणी कार घरात न लावता बाहेर पण आपण स्टँड करू शकता. समोर पण या ठिकाणी कार पार्किंग 2 ते 3 टू व्हीलर बसेल इतकी जागा बोरवेल दिलेली आहे. आणि या घराचे मुख्य आकर्षक म्हणजे ज्या पायऱ्या आहेत त्या घराच्या बाहेरून दिलेल्या आहे, जेणेकरून या घरामध्ये तुम्ही भाडेकरू वगैरे ठेवू शकता. हे घर जर भाड्याने जरी दिलं आपण वरचं 3 रूम जवळपास 8 ते 9 हजार रुपये या घराचं भाडं आपल्याला मिळेल. बघू शकता खूप सुंदर अशा लोकेशनमध्ये हे घर आहे. तपोवन परिसरात पंचशील चौकापासून अगदी 50 ते 60 मीटर अंतरावर हे घर आहे आणि ओपन स्पेस या घराला लागून आहे. वरती पण किचन आहे, बघू शकता किचन ओटा ह्या ग्रॅनाइट स्वरूपात बनलेला आहे.
आणि हा हॉल आहे सुरुवातीचा. यामध्ये POP आहे. सेम ॲज it is जसं बांधकाम खाली आहे तसंच सेम बांधकाम वरत आहे. फक्त किचन जे आहे छोटं दिलेलं आहे, कारण किचनलाच लागून एक कॉमन संडास बाथरूम आहे, जो की वेस्टर्न पद्धतीचा आहे. आणि किचन आणि एक बेडरूम यांच्या मधात हा टॉयलेट बाथरूम आहे. आणि शेवटी वरती जाण्यासाठी, सेकंड फ्लोअर जाण्यासाठी पायऱ्या आहेत, ज्या की पायऱ्या लोखंडी आहे. तर अशा प्रकारे हे 4 BHK घर आहे. खाली 3 रूम आणि वरती 3 रूम. तपोवन परिसरमध्ये हे घर आहे. पंचशील चौकातून अगदी 100 मीटर अंतरावर हे घर आहे. घर बांधकाम पूर्ण होण्यासाठी जवळपास 1 महिना कालावधी लागेल. तर आज घर बुक करण्यासाठी.